नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? सोयाबीनची bhurji. उन्हाळा चालू आहे आणि भाज्याला मार्केटमध्ये काहीच मिळत नाही, तर काय करावं, रोजच पंचायत होऊन जाते. तर मग आज म्हणलं चला पटकन अशी सोयाबीनची bhurji बनवून दाखवूया तुम्हाला. तर कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथे ना एका डब्यामध्ये मी पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कोमट पाण्यामध्ये हे सोयाबीन वडे टाकून द्यायचे आहे. आणि ह्या वाटीने ना मी दोन वाट्या सोयाबीन वडे घेत आहे. हे बघा, आणि पाणी ना सोयाबीन वडे भिजले पाहिजे इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या सोयाबीन वड्याची टेस्ट छान येते. हे बघा, इथं आहे ना मी सोयाबीन वडे दहा मिनटं चांगले भिजून घेतलेले आहे. आता सोयाबीन वडे आपले चांगले भिजलेले आहे, बघ बघू शकता तुम्ही. आता आपण आहे ना याला असं पिळून आहे ना बाजूला ताटात काढून घेऊया. असं पिळून घ्यायचं. बघा, सगळे पिळून घेतलेले आहे. आता आहे ना आपण याला आहे ना ह्या चॉपरमध्ये टाकून आहे ना बारीक करून घेऊया bhurji बनवण्यासाठी. पहिले या चॉपरमध्ये मी कांदा चॉप करून घेतलेला आहे आणि जर चॉपर नसलं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. हे बघा, आपले ना चॉपरमध्ये पूर्ण सोयाबीन वडे बारीक झालेले आहे. पण चॉपरमध्ये जास्त वेळ लागतो, तर तुम्ही मिक्सरमध्येच करा. हे बघा, हे बघा इथं कढईमध्ये ना मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊन आता आपण त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. बघा, मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे आणि मग आहे ना थोडंसं हिंग टाकायचा, गॅस कमी करायचा. हे बघा, इथं तीन मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, आता त्या टाकून द्यायच्या. थोडं एक मिनिटभर परतून घ्यायच्या. आणि इथं एका मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो पण टाकून द्यायचा. आता कांद्याला आहे ना हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचा आहे आपल्याला. पण याच्यामध्ये ना अद्रक लसूणचं ठेसून घेतलेलं ते टाकून द्यायची. एक कांडी आज लसूण आणि एक इंच अद्रकीचा ठेसून घेतलेला आहे मी.
आता याला छानपैकी परतू द्यायचं आहे, थोडा हलकासा कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, बघू शकता तुम्ही आपला कांद्याचा आहे ना हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण आहे ना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं याला चांगलं. याला जास्त काही मसाले लागत नाही आहे, एक दोन चार जिन्सामध्येच बनवून तयार होती, पण भाजी खूपच छान होती याची. bhurji म्हणा, chatani म्हणा, काही पण म्हणू शकता. बघा मस्त परातला गेलेला आहे आपले सगळे मसाले ते. आता आपल्याला आहे ना हे सोयाबीन वड्याची हे चॉप करून घेतलेले टाकून द्यायचं त्याच्यात, मिक्स करून घ्यायचं. आणि तुम तुम्हाला आहे ना माझ्या recipe कशा वाटत्या मला कमेंट करून नक्कीच सांगत जा, म्हणजे मला मग तुमच्यासाठी नवीन नवीन recipe घेऊन यायला आणखीन जास्त प्रोत्साहन मिळतं. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता याला आहे ना असं आलटीपलटी करून कमी गॅसवरच पाच ते सहा मिनटं चांगलं परतू परतू घ्यायचं. एक दोन मिनटं एक वाफ काढून घेतली तरी पण चालेल, म्हणजे एकदम भारी होतं. दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. बघूया आपण चेक करून. बघा मस्त एक वाफ निघलेली आहे, आपली chatani एकदम मस्त तयार झालेली आहे. आणि उन्हाळ्याचे ना भाज्या खूपच कमी मिळतात आणि लई प्रॉब्लेम होऊन जातो भाज्याचा, काय करावं काय नाही. तर असं आपण बनवू शकतो कडधान्य, सोयाबीनचं, सोयाबीन वड्याचं काही भाजी वेगळी अशी एकदम भारी होती आणि भाज्याचं पण टेन्शन कमी होऊन जातं. चला आपली भाजी तयार झालेली आहे, आपण आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. हे बघा आपली bhurji बनवून इथं तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच छान होते आणि मस्त लागते टिफिनला, कशासाठी पण तुम्ही बनवू शकता. आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला बी विसरू नका. चला भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.